जसं की आपण ने बघितला बघितलेलं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरण झाल्यानंतर अजूनही धनंजय मुंडेची जे गुंड गँग आहे ते थांबण्याचा नाव घेत नाही आणि परत परत त्या करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि शिव शिवराज दिवटे नामक व्यक्तीसोबत मारहाण झालेली आहे. आणि जे तुम्ही बघू शकता की जे लहान लहान जे मुलगे आहे जे मारत आहे ते अठरा वर्षाचे आतचे मुलगे आहे आणि हे शिवराज दिवटे नाही आहे, हे दुसरा कोणी व्यक्ती आहे ज्यांच्यासोबत हे लोक मारहाण करत आहे. आणि असे रोज रोज आणि शिवराज दिवटे सोबत जास्त मारहाण झाली त्याच्यासाठी मीडियावरती आला आ- आ- आला आहे त्यांचा मुद्दा. पण असे खूप लोक आहे ज्यां ज्या- जो बीडमध्ये आज धनंजय मुंडे ए, के जे गुंड गँग आहे ते खूप लोकांसोबत मारहाण करत आहे. आणि तुम्ही बघू शकता हे मुलगेची जे वय आहे अठरा वर्षाचे आजची आहे. वाल्मिक कराड सोबत फोटो आहे, धनंजय मुंडेचे बॅनरवरती फोटो आहे, तुम्ही बघू शकता हे सगळी गोष्ट. तो आज धनंजय मुंडेंनी जे दहा वर्षमध्ये आज म- मंत्रीपद पदावर असताना, अपोजिशन लीडरवर अ, पदावर असताना काय केलेलं आहे? आपले समाजाचे मुला मुलींना गुंड प्रवृत्ती में प्रवृत्त करण्याचे काम केलेलं आहे. आणि एक और मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मी एक हात जोडून विनंती करते की जरी तुम्हाला खरंच एक गृहमंत्री पदाची लाज ठेवायची आहे तो तुम्ही एकच करा की जे आज न- म- बीडमध्ये तुम्ही हे गुंड गँग लोकांना अ, शस्त्र, तलवार, हे जे बल आहे, जे पाठीमागचं बल आहे ते कोण देत आहे त्याचा तुम्ही शोध करा. आणि शोध करण्याची गरज पण नाहीये, ते धनंजय मुंडे पुरवताय. पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये कोणीची दहशत जरी आहे होती तो वो आहे धनंजय मुंडेची होती. आणि आज वाल्मिक कराड जेलमध्ये गेला तरी पण हे लोक शा- शांत बसण्याचा प्रयत्न करत नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे, मी पण वेळोवेळी कंप्लेंट करत आहे, पण आज पोलीस प्रशासन का फक्त हेच काम आहे का? आणि जसं की तुम्ही बघू शकता की येणारी जे अ, निवडणूक आहे ते अनाऊन्स झालेली आहे, दोन तीन महिन्याच्या आतमध्ये अ, स्थानिक अ, अ, निवडणूक आहे. तो हे लोकांना हे दाखवायचं आहे, कशाला हे लोकांचे व्हिडिओ करू शकता, कशाला मीडियावरती टाकू शकता, इतकी हिंमत हे लोकांमध्ये आली कुठून? आणि मी तो एकच सांगते, जसं आतंकवादियांच्यासाठी सिंदूर नावाचा जे त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे बीजेपीने, असंच बीड आणि MAHARASHTRA मध्ये जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांच्यासाठी तुम्ही डायरेक्ट एन्काउंटर घोषित करा, मोका लावा, एन्काउंटर घोषित करा. त्या पोलीस प्रशासनाला फक्त हे एकच काम आहे का? पोलीस प्रशासनची जे पगार आहे ते जनताकडून चालते, हे नेता मंत्रीकडून चालत नाही. आणि जे फक्त हे धनंजय मुंडे सारखे आमदार मंत्री लोकांचे गुंडे सांभाळण्याचं काम करणार, हे आपले जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडे फक्त एकच काम आहे का? त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जरी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डायरेक्ट एन्काउंटरची ऑर्डर देऊन टाका, क्योंकि इतकी खालची पातळीवर जाऊन मारहाण करणार आज ही सोपी गोष्ट नाही आहे. अगोदर तुम्ही बघितलेलं आहे की एक मुलीला मारहाण केली, एक स्त्रीला, अरे स्त्री स्त्रीला तुम्ही जेलमध्ये टाकता, स्त्रीला तुम्ही मारहाण करता आणि इतकी खालची पातळीवर जाऊन जरी तुम्ही मारहाण करताय तर तुम्हाला जिण्याच्या जगण्याच्या हक्कच नाहीये. आणि डायरेक्ट मी देवेंद्र फडणवीस साहेब मला एकच विनंती करते की तुम्ही असे गुंड प्रवृत्तीचे लोकांना मोकामध्ये आत टाका आणि जेलची हरामची रोटी पण खाऊ देऊ नका. फोकटची चार टाइम रोटी भेटते जेलमध्ये आणि त्या लोकांना अशी सवय लागली आहे. त्याच्यासाठी मी डायरेक्ट एक निवेदन करते की जरी खरंच गुंडगर्दी संपवायचं आहे तर डायरेक्ट ऑपरेशन एन्काउंटर सुरू करा.
ताई, करुणाताई, या बीड किंवा परळी शहरामध्ये विशेषतः गावगुंड तयार झालेली आहे, तर ही एकंदरीतच जी गावगुंडांची टोळी आहे याचा आका कोण आहे?
हम्म. ह्यांच्या आका धनंजय मुंडे आहे, मी स्पष्ट सांगते, स्पष्ट. आणि मी एकच बोलते, आज धनंजय आज वाल्मिक कराड आज वाल्मिक कराड जेलमध्ये गेला तरी पण गुंड गँग संपत नाही. कशाला? जे मुलगा तुम्ही बघताय ना, असे अठरा अठरा सालचे जे आजचे मुलगे आहे, मला परलीच्या लोकांनी सांगितलेलं आहे, हे मी स्वतःच्या तोंडातून सांगत नाही. स्वतः मी बीडमध्ये राहते आणि निवडणुकीच्या वेळे परलीच्या लोकांनी मला सांगितलं होता, आले होते माझ्या घरी, ताई तुम्ही तिकडे उभे टाका, क्योंकि आज तिकडे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड गुंड गँग युवक मुलांना आपले समाजाचे, वंजारी समाज असो, मराठा समाज असो, जय भीम समाज असो, सगळे मुला मुलांना जे अठरा वर्षाचे आत आहे त्यांना असं वाटते की आपण खाए पिये, होटल में जेवण करे, शराब पिये, तो त्यांना शराब पुरवण्याच्या दहा दहा हजार रुपये दर दिवस देण्याच्या हे लोक काम करताय आणि असे लोकांना गांजा पुरवताय, नशेची गोष्टी पुरवताय. आणि असे जे युवक आहे त्यांना सगळी गोष्टी जरी भेटली आणि माहित आहे की जरी आपण कोणाला जरी मारहाण केली, भीती आपण दाखवली, तरी पण आपला जे मोठा आका आहे धनंजय मुंडे ते तो आपल्याला बाहेर काढणारच आहे.
नाही, पण त्या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की आता अ, मराठा विरुद्ध वंजारी असा वाद पुन्हा एकदा पेटताना दिसतोय का?
हम्म.
आणि आज स्वतः अजित पवार त्या ठिकाणी जात आहेत आणि गुन्हेगारीची पाहणी करणार, त्यामुळे काय मागणी नेमकी तुम्ही करणार आहात?
मी एक बोलते, ये मराठा आणि ओबीसी ये जातपातीचा वाद नाहीच आहे. हे सगळे जातीचे लोकांना अ- अगोदर मी सांगितलेलं आहे की सगळे जातीचे युवक मुलांना गुंड प्रवृत्ती में प्रवृत्त करण्याचा काम हे जे धनंजय मुंडे अँड गुंड गँग करत आहे, आज जे ह्यांचा मंत्रीपद गेला पर माज गेला नाही. पंकजाताई पण आहे ना मंत्री, तो ते माज तो कायम राहणार आहे. तो मी एकच बोलते आणि जनतातून माझी पण हे विनंती आहे की येणारी जो निवडणूक आहे, स्थानिक चुनाव, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः लढा. हे लोकांच्या लोकांना जिंकून देऊ नका, एक व्यक्तीला जिंकून देऊ नका.
आज बीड न्यायालयामध्ये सुनावणी पण आहे वाल्मिक कराड आणि त्यासोबतच इतर आरोपींची आणि तुरुंगातून इतर तुरुंगामध्ये हलवण्यासंदर्भातली सुनावणी आहे, काय म्हणाल?
हम्म. शंभर टक्के वाल्मिक कराडला हलवला पाहिजे तिकडून. आज तुम्ही बघू शकता जे पी एस आय कासले आहे त्यांची काय चुकी नाही होती, त्यांना जेलमध्ये टाकला आणि त्यांना कुठे टाकला? औरंगाबादमध्ये. अरे तुमच्या घरच्या जेल जेल पण तुमच्या घरचा झाला, हा बीड जेल पण तुमच्या घरचं तुम्ही करून ठेवलेलं आहे. तिकडे फक्त वाल्मिक कराड राहणार, बाकी जे लोक आहे तिथे जे अगोदर बघितलेलं आहे की जे अगोदरचे लोक होते त्यांना औरंगाबादमध्ये पाठवला, नाशिकमध्ये पाठवला, पण वाल्मिक कराड तिथेच आहे. तो त्यांना हलवला पाहिजे, त्यांच्या घरचा जेल नाही आहे. आणि मी तो एकच बोलते, आज मी ईश्वरला प्रार्थना करते की असे गुंड प्रवृत्तीला प्रवृत्त करणारे आणि आपले समाजमध्ये, आपले MAHARASHTRA मध्ये अशी गुंड गँग तयार करणारे लोकांना आज फाशीची सजा भेटली पाहिजे.
ताई, काल धनंजय मुंडे यांनी शिवराज दिवटेची भेट घेतली, त्यांनी मकोका अंतर्गत कारवाईची मागणी केली आहे. मग तुमचा राग काय आहे धनंजय मुंडेंवर?
दाखवण्याचे दात वेगळे, खाण्याचे दात वेगळे. तुमचे धनंजय मुंडेला मी एकच बोलते, एक माणुसकी म्हणून, मी स्वतः एक पक्षाची अध्यक्ष आहे, एक स्वराज्य शक्ती सेनाची अध्यक्षता म्हणून मी एकच बोलते, धनंजय मुंडे जरी तुम्हाला खरंच मकोका आणि तो पोलीस तुमची नाहीये, पोलीस तुमच्यासाठी नाहीये आणि फक्त तुमचे काम करण्यासाठी नाही. मकोका लावा, जेलमध्ये हरामची रोटी खाऊ घाला तुमचे लोकांना, त्याच्यासाठी नाही. तुमचे दहा हजार लोक तयार आहेत. तो तुम्हाला जरी खरंच शिवराज दिवटेला न्याय द्यायचा आहे तो तुम्ही एकच करा, डायरेक्ट एन्काउंटरची मागणी करा आणि असे लोक जे तुमचे आहे, जे गुंड प्रवृत्तीचे काम करत आहे, त्यांना तुम्ही थांबवा, थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि मी एकच बोलते, घाव भी तुम्ही दोगे और जखम पे मरहम भी तुम्ही लगाओगे, असं चलणार नाही, मी चलू देणार नाही. मी पण बीडची सून आहे.
अजित पवार खरं तर बीडमध्ये आहेत, मागे पण गेले होते तेव्हा ते बोलले होते गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही. कुठेतरी अपयशी ठरतायत का लक्ष पुरवण्यामध्ये?
अजितदादा असा कसा बोलू शकता? जिकडे अजितदादा बीडचे पालकमंत्री आहे तिकडे अजून गुंडागर्दी वाढत चालली आहे. आणि अजितदादा पुण्याचे पण पालकमंत्री आहे, तिथे तो पुणा तो नंबर वन आहे गुंडागर्दीमध्ये, तो तिकडची संपली नाही, बीडमध्ये काय संपवणार तो?
अं, खासदार बजरंग सोनवणे म्हणतायत की राजकीय आश्रयानंच अशी गुंडगिरी किंवा गाव गुंडगिरीची टोळी चालते आहे.
हम्म. शंभर टक्के धनंजय मुंडेच्या पूर्ण पाठबळ आहे. दहा हजार लोकांची गुंडगँग तयार आहे, हे लक्षात ठेवा. दहा हजार लोकांची, हे माझे नवऱ्याने मला सांगितलेलं आहे. सत्तावीस हा सत्तावीस वर्ष मी संसार केलेला आहे त्यांच्यासोबत.
धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितलं तुम्हाला.
मला एक एक गोष्ट माहित आहे, एक एक गोष्ट. त्यांनी अशी दहा हजार मुलांची गँग पूर्ण बिहारतून पण आण- आणलेले आहे. बिहारतून कोणता कोणत्या व्यक्तीच्या गेम करायच्या. अरे, किती लोकांच्या खून आलेला नाहीये सामने अजून, की कोणा कोणाची ऍक्सिडेंटमध्ये हत्या केली, कोणाच्या चलते फिरते चाकू खोपला. ऐसे कई कई ऐसे इन लोगों के आतंक है जो अभी भी लोगों के सामने नहीं आए.
मंत्रिमंडळातून हकालपट्टीची मागणी केली, मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली धनंजय मुंडेची.
हम्म हम्म
आता अजित पवार दादा पालकमंत्री आहेत बीडचे, काय आवाहन करा?
हम्म मी तर एकच आवाहन करते, अजित दादा, तुम्ही जे धनंजय मुंडेच्या मंत्रीपद गेला आणि तुम्ही जे स्वतःकडून ठेवलेलं आहे ते तुम्ही देऊन टाका आणि लोकां लोकांचे डोळ्यामध्ये धूल झोकण्याचे काम तुम्ही करू नका. तुम्ही लवकरच लवकर बीडमध्ये खूप आमदार आहे, त्यांना देऊन टाका अं, मंत्रीपद, क्योंकि मैं तो धनंजय मुंडेला पुन्हा मंत्रीपद देऊन देणार नाही, हे माझी जिद्द आहे.
ओके, आता सुरुवातीला संतोष देशमुख मारहाण प्रकरण, आता संतोष दिवटे मारहाण प्रकरण, याच्यानंतर परत एका आणखी काही व्हिडिओ पुढे येऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय का? कारण की काही कालांतरानं असे व्हिडिओ पुढे पुढे येत आहेत.
असे खूप येऊ शकतात आणि हे लोकांचे जे कार्यकर्ते आहे ह्यांच्या माज अजून गेलेला नाहीये. इनके अत्याचार, लोकां महिलांवरती हं, खालची पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करना, एकदम खालची पातळी, मतलब है ना, एक मैं तो इतना गंदा शब्द बोलूंगी कि धनंजय मुंडे के जो कार्यकर्ते आहे हैं, जिनके साथ धनंजय मुंडे के फोटो है, जो धनंजय मुंडे के कार्यकर्ता बनते हैं, वो इतनी खालची पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करताय महिलांवरती. अगोदरपासून आपण बघितलेलं आहे की एक वेश्या का दलाल भी नहीं करेगा. इतनी खालची पातळीवर जाऊन हे लोक टीका टिप्पणी करताय आणि असे जनप्रतिनिधी प्रतिनिधीला आपण जरी, मैं तो बोलती हूँ, धनंजय मुंडे का बीड निकाला ही कर दो डायरेक्ट.
चला, एक मिनिट.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.